नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाठीमागे बघू शकता, आज तळेगाव ढमढेरेचा सोमवार, आज शेळी बाजार आहे. तर आजचे काय बाजार भाव आहे आपण बघूया. कोंबड्यांचे
कोंबडे घ्या.
हा
घ्या ना, तर तुम्हाला एकच बसेल 450 रुपये.
हा
गावरानी येते.
450 रुपये. आणि या
त्या 500 रुपयांचे.
500 रुपये. कितीला घेतले?
400 400.
दाखव, हात वर करून दाखवते कसे. 400 रुपयांनी घेतलेले नग बघा. काय म्हणते किमती, कसे आहे किमती? 300 रुपये, 250 रुपये. 250 नी कोणते आहे? हे 250 वाले आहे, हे 300 वाले आहे. 700 रुपयाचा कोंबडा. घरी आहे का कोंबड्या अजून? 450 रुपये कोंबडी आहे, बघून घ्या. घरी आहे का अजून कोंबड्या? संपल्या.
मला काय पाहिजे? कोंबडी, कोंबडा, गावरान माल. बोला काय पाहिजे? कोंबड्या 350, 400, गावरान माल होणार ना कमी जरास. हा, 9146909757. भेटणार. हा, ओरिजिनल गावरान RR पाहिजे तर RR बी, गावरान पाहिजे गावरान बी भेटन. प्रत्येक बाजार, शिरूरचा बाजार असतो, तळेगावचा, पुण्याचा, यवतचा बाजार असतो, वाघोली बाजार एक असतो.
शेंगदाणा पेंडे 45 आहे, 50 आहे आणि 55 रुपये. काय किंमत लावली दा? 7.5 नाही आहे. काय कमी जास्त होईल का? होईल ना. मोबाईल नंबर काय? 99 600 30353. जर कोणाला लागत असेल तर कॉन्टॅक्ट करा.
कशी म्हटले बकऱ्याचे? काय किंमत लावली? 26,000 रुपये. 5-5 हजार रुपये म्हणून राहिले किमती. काय काय किंमत लावली बकऱ्यांची? 5,000 रुपये.
ए बापू, अरे इधर आना.
7-7, 8-8 हजार रुपये किमती आहे शेळ्यांच्या. उस्मानाबादी शेळ्या आहे, भोंड्यामधल्या. शेळ्यांची पिल्ल आहे, शेळ्यांसोबत द्यायचे. शेळ्यांच्या किमती 9, 10, 11, 12, 15 अशी रेंज आहे. हा, 31,000 रुपये. काय किंमत लावली बाबा शेळीची? 20,000 रुपये. खाली काय पाठ बोकड आहे का बोकड आहे दोन्ही? पाठ बोकड आहे दोन्ही. चालू आहे बोकडाची 25,000 रुपये म्हणतो. काय कमी जास्त होईल का? होईल ना. मोबाईल नंबर काय आहे तुमचा? 9850 67 50 89. कोणाला लागत असेल तर त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.